एकच मिशन, एकच मिशन. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. राजकारण्याचं करायचं काय? सर्व राजकारण्याचं करायचं काय?
मी चिंचोली येथे राहते. माझे नाव क्रांती शिवदास. मी इथे चिंचोली येथे राहते. आरक्षण नाही तर आम्ही शिकून तर काय करावं? आरक्षण नाही तर शिकावं तर कशाला? शाळेत आजपासून मी शाळेत जाणार नाही. माझ्या मैत्रिणी म्हणतात की शिकून तर काय करावं, आरक्षण नाही. आरक्षण नाही तर आम्ही शिकावं तर कशाला? धन्यवाद.
आज उमरा सर्कलमधील चिंचोली या गावाचा उपोषण, साखळी उपोषणाचा चौथा दिवस चालू आहे. त्यामध्ये आमच्या गावातील खूप मंडळी उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आमच्या गावातून खूप मंडळी आलेले आहे. तरी जसे की सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, जिजामाता यांनीसुद्धा जसे कार्यक्रमामध्ये पुढार घेऊन समोर आल्या होत्या, त्याप्रमाणे आमच्या चिंचोली या गावातील महिलासुद्धा आम्ही जिजाऊ मातेचे पात्र घेऊन आलेले आहोत. त्यासाठी सरकारने आमची मागणी मान्य करावी व आम्हाला OBCमधून आरक्षण द्यावे, हीच आमची सरकारला विनंती आहे.
आरक्षण द्यावं एवढीच विनंती आहे. बोलून आमचे मीरा
या गावातून आज आम्ही चिंचोली या गावातून उपोषणासाठी, साखळी उपोषणासाठी इथे आलेले आहोत उमरा सर्कलमधून. तर आम्ही आमच्या पुरुषांच्या बरोबर आज रस्त्यात उतरलेलो आहोत. आमच्या मुलाबाळांचे खूप हाल होत आहेत. शिक्षण शिकून त्यांना नोकऱ्या नाही आहेत. आमच्या बरोबरीचे OBC बांधवांचे जे मुलं बाळं शिकलेले आहेत ते आज उच्च पदावर असून आमचे लेकरं सुशिक्षित बेकार फिरत आहेत. तरी आमचं सगळ्यांना विनंती राहील शासनाला की आम्हालासुद्धा आरक्षण द्यावं OBCमधून. आणि कुणबी आणि मराठा एकच आहे सर. आमच्या वाडवडिलापासून सांगितलेलं आहे की तुम्ही आपण कुणब्याचं लेकरू म्हणून आम्हाला वारंवार सांगितलं जातं. मग आम्हाला कुणबी पहिल्यापासून सांगतात, मराठा आणि कुणबी एकच आहे, तरी पण आरक्षण का नाही देत तुम्ही? आमच्या जरांगे साहेबांनी इतके उपोषणं केले, तुम्हाला त्यांची बिलकुल काळजी नाही आहे का? कशासाठी देत नाही तुम्ही? एवढा वेळ घेतला आमच्याकडून, मग आणखी तुमच्याकडून कोणती अपेक्षा करायची? तुम्ही विनंती करत आहोत आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही पूर्णपणे रस्त्यावर उतरू आणि सगळंच काय आता मग पुढचं आम्हाला जरांगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याची दिशा पकडू. विनंती आहे सरकारला, लवकरात लवकर आरक्षण द्या. धन्यवाद.
करायचं चालू.
आज मारतळा नगरीमध्ये उमराज सर्कल मार्फत मराठा आरक्षणाचा चौथा दिवस असून या चौथ्या दिवशीचं आरक्षण म्हणजे चिंचोली गाव हे करत असून त्यांचं आम्ही मारतळा नगरीतर्फे अभिनंदन करतो. तसेच आम्हा सर्व मराठ्याचा गरजवंत मराठ्याची अशी विनंती आहे की राज्य सरकारला की ताबडतोब आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ही सर्वाची विनंती आहे. तसेच आज चौथा दिवस असून आणि जरांगे पाटलाच्या आपलं याला आम्ही सर्व जरांगे पाटलाच्या याला आम्ही सर्व पाठिंबा देत असून जरांगे पाटलाच्या आत्ता पोटामध्ये एक अन्नाचं कण नसून आज गरजवंत मराठ्याचं लढा चालूच राहील आणि आतापर्यंत महाराष्ट्र शासनानं आतापर्यंत दिलेलं नाही. पहिले 17 दिवस उपाशी राहून सुद्धा त्याला झुकिलेलं आहे आणि 40 दिवस होऊन सुद्धा अजून आता आठवा दिवस आहे उपासनाचा, तरी जरांगे पाटलाला काही ना काही जर झालं तर अजून मराठा सर्व मराठा राज्यामधील पेटून उठल, ही राज्य सरकारनं दक्षता घ्यावी. तसेच आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ मराठे बसणार नाही, ही नम्रतेची सरकारला, गव्हर्नमेंट सरकारला विनंती आहे.
आज मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या जीवाला जर कसल्या प्रकारचा धक्का लागला तर महाराष्ट्र या ठिकाणी शांत बसणार नाही आणि मराठी शांत बसणार नाही. गेल्या महाराष्ट्रामध्ये काही दिवसाखाली 53 मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या. एवढं या सरकारला आत्महत्या करून सुद्धा जर जाग येत नसेल तर यानंतर आम्ही तर गावकऱ्यांना किंवा गावकऱ्याच्या वतीनं पुढाऱ्यांना तर बंदी केलेलीच आहे. यानंतर यांचे घरं जाळल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि एवढंच महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी जे काल तुटपुंज्या धर्तीवर कुणबी ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे त्यांनाच फक्त सरसगट प्रमाणपत्र देण्यात येईल असा जो कोपराला गुळ लावण्याचा प्रयत्न केला ते तसल्या प्रकारच्या धर्तीवर आमचं आंदोलन कसल्या प्रकारचं या ठिकाणी मोडीत काढण्याचा प्रयत्न करू नये आणि सरसगट मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करावा एवढी मागणी करतो आणि थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.
राज्य शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आरक्षण आम्हाला द्यावे. आज जे चालू आहे 4 दिवस झाला आम्ही पूर्ण उमरा सर्कलमधील 24 गावं मिळून उपोषण करत आहोत. टप्प्याटप्प्याने आमचं जे आरक्षणाचा लढा आहे ते वाढत चालू आहे. 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, आज चिंचोलीवासियाने खूप मोठा लढा, खूप मोठा असं पूर्ण संपूर्ण गाव इथं उपस्थित आहे. राज्य शासनाने एवढंच करावे की आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय त्यांना झोपू देणार नाही.
हे आमचा लढा हा राज्य शासन आणि आमच्या मराठा आमदाराच्या विरोधात आहे. मराठा आमदार आणि राज्य शासन या दोघांनी मिळून एका जागी बसून आमच्या जातीच्या माणसांना कसं पुढं आणलं पाहिजे, जे शोषित, वंचित आणि गरजावंत मराठे आहोत ते आम्ही सगळे मिळून या राज्यकर्त्याच्या विरोधात आणि राज्य शासनाच्या विरोधात आहे. आणि आमच्या 24 हे जे उमरा सर्कल आहे, पूर्ण अख्खं सर्कल हे गावबंदी आहे. राज्यकर्त्यांना आणि मराठा नेत्यांना जे काही नेते आहेत त्यांना पुन्हा आम्ही विनंती करता की आमच्या सर्कलमध्ये कोणी फिरू नये किंवा जाळपोळ होईल किंवा आमचे मराठे उग्र होतील असे वक्तव्यसुद्धा करू नये, का याची जिम्मेदारी सगळी त्यांच्यावरच राहील, सर्वस्व त्यांची जबाबदारी राहील, आम्ही त्याच्यामध्ये दोषी राहणार नाही. आता आम्ही आक्रमक झालो आहोत. जरांगे पाटील जसे जसे आदेश देतील त्याच्यानुसार आमचा लढा चालू राहणार आहे आणि इथून पुढचे त्यांचे आदेश ऐकूनच आम्ही पुढचा लढा शांततेमध्ये ठेवणार आहोत. आज जे चालू आहे लढा तो सर्वस्व मराठ्यांचा आणि सर्व समाजाचा आणि आमच्या इथल्या बाजारपेठेचा सार्थ आम्हाला समर्थन आहे. तरी राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटलाला काही होण्याच्या अगोदर आम्हाला आरक्षणाचा तिढा सोडून सरसगट मराठ्यांना आरक्षण द्यावे, हीच राज्य शासनाला विनंती आहे. अन्यथा त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे राज्य शासनाला लागतील व मराठा नेत्यांना लागतील.
पहिल्यांदा या उपोषणापर्यंत आपण पोहोचलात मीडियाचे मी आभार मानतो. आणि आजचा हा साखळी उपोषणचा आजचा चौथा दिवस आहे. आज हा चिंचोलीचा दिवस आहे. आज चिंचोलीच्या आगळा वेगळा आज हा मोर्चा एवढ्या शांततेने चाललेला आहे, तर या स्टेजवर तुम्हाला भरपूर महिला पण या ठिकाणी बसलेल्या आहेत. तर आज सातवा आज जरंगेनं अन्नाचा कणही घेतला नाही, त्यांना पाठिंबा म्हणून हा साखळी उपोषण या ठिकाणी आम्ही ठरवलेला आहे. आणि शांततेत करू, आतापर्यंत शांततेत झालेला आहे. शांततेतच किती सहन करायचं हे आम्हाला आता जरांगे पाटील शिकवतील आणि पुढचं जे काय घडेल ते काही सांगू शकणार नाही. पण आतापर्यंत आम्ही एवढं शांत राहिलो, साखळी उपोषण केलो, काही ठिकाणी अमर उपोषण आहेत, पण शांततेत आहेत. परंतु मी सरकारला एवढी विनंती करतो, फार त्याची अंत्ययात्रा निघाल्यावर प्रमाणपत्र देणार का, हे आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे. म्हणून मी शासनाला असं सांगून इच्छितो की आपण जे मार्ग निघेल त्या मार्गानं लवकरात लवकर आमच्या पदरामध्ये आरक्षण पडावं. आजपासून आमचे लेकरंसुद्धा शाळेमध्ये जायला आज शाळेत जायचं बंद केलेले लेकरांनी शिकून तरी काय करायचं? आज आमच्या बापाला 10 एकर जमीन होती, आम्हाला 1.5 एकर आहे. आम्ही लेकराची लाख लाख 2-2 लाख रुपये इकून तिकून लोकांचे व्याजानं पैसे काढून भरत आहोत. पैसे भरून आमचं लेकरू तेवढे मार्क घेऊन पाठीमागचं लेकरू त्या ठिकाणी लागते. आमचं लेकरू येऊन घरी आम्हाला न विचारता आत्महत्या करते. याच्या इथं दुर्दैव काय आहे? तर मी मीडियाला अशी विनंती करतो की आपण हे जे जे काही आता इथं साखळी उपोषण आहे याच्यामध्ये सर्वजणांना बोललेलं आहे, सगळ्याच्या भावना आपण वर पोहोचवा आणि आम्ही जरांगे पाटलाचं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देतो आणि त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून आमच्यासुद्धा उद्या जीवाला धोका होईल याकरता मी सरकारला विनंती करतो, जास्तीत जास्त आपण लवकर आमच्या पदरामध्ये मराठा आरक्षण टाकावं एवढी मी विनंती करतो.